Hello everyone, good morning, welcome back to Krisha Trisha's world. तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज आहे संडे आणि संडे म्हटलं की सगळं कसं लेझी मॉर्निंग रुटीन असतं आणि दिवस पण थोडासा आळसामध्येच जातो. सो तरी पण त्यातल्या त्यात आता पटापट काम आवरण्याचा प्रयत्न चालू आहे. इथे क्रिशा त्रिशाचा हेअर वॉश करून दिलेला आहे आणि आता त्यांना मस्तपैकी हेअर सुकून झालेले आहेत. त्यासोबत त्यांचे हेअर्स व्यवस्थित पॅक करून देते, म्हणजे त्या खेळायला जातील आणि मी माझ्या कामासाठी रिकामी होऊन जाईल. सो त्या दोघींचं आवरून घेते आणि त्याचसोबत आज दिवसभरामध्ये काय करतो हे सर्व तुमच्यासोबत शेअर करणार आहे. So stay tune.
Mamma बघा दीदीला काय करते. ही माझी मम्मा आणि माझी बहीण, ही माझी दीदी. मला पण तसंच बांधा मम्मा.
क्या बोला तूने?
मग तू बोलत का नाहीये? बघा कशी क्युटी दिसतीये. माझं Show me please.
शो मी.
ठीक आहे.
बघ, तुला आवडलं? तुला पण तसंच
मला पप बांधायचं. अगं माझ्यासारखं बांध. मला पप.
ते ती 27.
हाय हाय.
काय करतीस ग?
काही नाही.
व्हिडिओ काढते का ग? कोणाचा काढते ग?
दाखव. काय बोलतीस ग? कसं काय येते काही पण, आज आमचे कसे पण फोटो येतील ना ग.
गजब बेइज्जती है।
आईचा.
इथं आमचं पासलू.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
कडे हे बघा दीदीचं तयार झाला पप. आता मी भेट लावणार.
वाटलं.
A few hours later.
Krisha त्रिशाला आज सुट्टी आहे. तर बघा आम्ही ना थोड्या वेळासाठी त्यांच्या आजोळी आलोय आणि ह्या दोघी लगेच इकडे शेतात खेळायला लागल्यात. आणि तू ड्रेस खराब करू नकोस, मी दुसरा ड्रेस नाही आणला. आपल्याला जायचंय बाहेर, इथून आपल्याला मार्केटमध्ये जायचंय.
मार्केटमध्ये बाबांसोबत?
अगं त्या मार्केटमध्ये नाही, इकडे जुन्नरच्या मार्केटमध्ये.
नाही जागा.
अगं तुम्ही माती पप्पा ओरडणार. असं खडी नाही हे करायची, इकडेच टाक.
त्याच्या पप्पा होणार का?
हो खराब होतं ते.
आम्ही एक एक लपवली त्यांच्या. आणि आम्ही खेत आलंय.
हां
मम्मा इकडं बघ ना, तुम्ही बघितलं ना आमच्या ना, आम्ही ते मम्मा लहानपणी आपण ते झोपायला आलो.
हो
तुम्हाला सांगू का, ते असतं ना ग्रीन ग्रीन, त्याला काय बोलतात ते ग्रीन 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 नाही, ते ग्रीन असतं, त्याला खूप पुढं असतं, मोठे टोक त्याला.
कशाला? कैरी
ए बघ तिकडे दिसतंय, त्याला काय बोलतात?
सीताफळ.
सीताफळ. तुम्ही बघितलं ना तो फळ?
हो. क्रिषा त्रिषा इथे छान खेळतात ते.
मी बसतो का? मी इथे पंखा पण नाही.
शेतामध्ये पंखा असतो का? आम्ही खूप दिवसांनंतर आज इकडे आलेलो आहोत क्रिषा त्रिषाच्या आजोळी. म्हणजे आम्ही जुन्नरला चाललोय, पण आम्ही येता येता इकडे थांबलोय. तर इथे या दोघी लगेच आल्या आणि शेतामध्ये खेळायला पण सुरुवात केली.
आम्हाला शेत
शेत खूप आवडतं तुम्हाला?
अगं बाबा, आम्हाला आंबा पण नाही
नाही दाखवली ना आपली हंबा? आपण जाणार आहे आपल्या शेती पण.
दीदी आपण दगड याच्यात
सो आता इथलं झाल्यानंतर आज आहे संडे आणि बाय the वे संडे आहे आणि संडेला जुन्नरचा बाजार असतो.
दीदी दीदी टाकायची.
तर आता आपण इथून निघून मी तुम्हाला आज जुन्नरचा बाजार दाखवणार आहे. आज आपण जुन्नरचा बाजार एक्सप्लोर करणार आहोत. So stay tune. काय बनवते? काय बनवते?
मला
खूप गरम आहे खाली सोनू.
लय गरम लागतं. 1 2 3. तिच्यापेक्षा माझा झेंडा मोठा आहे.
आले वा, हा त्रिशाचा झेंडा लावून गेली त्रिशा इथे ना. इथे बघा त्रिशा कसा झेंडा लावून गेली आणि हिने काय आणलंय.
पडला
जाते आता,
मोठं. मम्मा आम्हाला कोण सोडवणार घरी?
आपणच जाऊ आता. तुझं होमवर्क पण नाही झालाय दीदी, एकतर सगळं तसंच ठेवून आलोय आपण.
अगं मम्मा, मला तुला भेटायचं, तुला उठवायला सांग ना मला. चिलटू खेळायचं मला.
तू सांग जा तिला.
तू सांग.
तर जसं की मी मगाशी बोलले होते की आम्ही जुन्नरला जाणार आहोत आठवडी बाजार घेण्यासाठी, तर आम्ही आलेलो आहोत जुन्नरमध्ये आणि चला आपण बाजारामध्ये जाऊया आता. सुट्टे आहे ना, मी देते. हा. तर जुन्नरचा बाजार हा सकाळी 7 वाजता वगैरे चालू होतो, जो की अगदी रात्रीपर्यंत असतो. जुन्नर हे एक तालुक्याचं ठिकाण आहे. pune जिल्ह्यातील जुन्नर हा एक सुप्रसिद्ध असा तालुका आहे, जी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी देखील आहे. त्यासोबत जुन्नरचा ऐतिहासिक भौगोलिक एक वेगळा असा इतिहास आहे, जो की सर्वांनाच माहिती असेल. आणि जुन्नर तालुक्याचं maharashtra मध्ये एक विशिष्ट असं स्थान देखील आहे.
जे सांगायला गेलं तर आपल्याला Vlog कमी पडेल. सो आपण आपला आठवडी बाजाराचा Vlog कंटिन्यू करूया. आठवडी बाजार म्हणजे दर आठवड्याच्या एका विशिष्ट दिवशी आणि विशिष्ट स्थानी भरणारा बाजार. मॉलच्या जमान्यात आजही आठवडी बाजार ग्रामीण भागामध्ये आपलं अस्तित्व टिकून आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक गावोगावी असा आठवडी बाजार भरतोच. तसंच जुन्नरला देखील रविवारी असा बाजार भरला जातो. दैनंदिन जीवनामध्ये लागणाऱ्या प्रत्येक गोष्ट मिळणारं ठिकाण म्हणजे आठवडी बाजार. त्याचप्रमाणे आठवडी बाजारामध्ये ना धान्य बाजार, कपडा बाजार, चप्पल बाजार, शेळी बाजार, मसाल्याचे पदार्थ जे की तुम्ही आता इथे समोर पाहताय, असे प्रत्येक गोष्ट भेटते. आणि आठवडी बाजारामध्ये भाजीपाला हा खूप व्यवस्थित आणि रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला भेटला जातो. ताज्या ताज्या भाज्या भेटतात, त्याचप्रमाणे कडधान्य सगळे सगळे प्रकार भेटतात. सो जुन्नरच्या आठवडी बाजारामध्ये एकदा येऊन बघा, खूप सारे प्रकार इथे अवेलेबल असतात. <laughs> त्याचप्रमाणे आधी ना इथे जुन्नरमध्ये ह्या भाजीपाल्याच्या बॅक साईडला धान्य शेळी बाजार आणि बैल बाजार पण भरायचा. तो हल्ली इथे दिसत नाही, बंद झालेला आहे की त्याचं ठिकाण चेंज झालं आहे ते मला माहिती नाही आहे. बट येस, इथे भरायचा आधी आणि आम्ही लहान असायचो तेव्हा पाहिलेलं आहे मी. सो आता आम्ही भाजीपाला घेत घेत पुढे चाललेलो आहे. आता तुम्ही इथे पाहू शकता घरगुती सामानामध्ये आपल्याला ज्या वस्तू लागतात त्या देखील आपल्याला बाजारामध्ये भेटतात. त्याचप्रमाणे किराण्याच्या वस्तू, म्हणजे असं सगळ्याच गोष्टी बाजारामध्ये एकंदरीत आपल्याला भेटतात. सो येस, सगळे शेतकरी किंवा व्यापारी जे असतात त्यांची एक ठराविक जागा ठरलेली असते. दर आठवड्याला येऊन ते आपलं दुकान लावतात. त्यासोबत दिवसभर आपला ते भाजीपाला किंवा त्यांच्याकडे ज्या वस्तू आहेत त्या विकतात आणि असा असतो आठवडी बाजार. सो आता आमचा बाजार घेऊन झालेला आहे आणि आता आम्ही घरी निघालेलो आहोत.
लाव कमी भाजी मला दे, मला दे, मला दे.
तर गाडीमध्ये पण या दोघींची थोडीशी मस्ती चालू आहे आणि वेफर्सवरून थोडंसं भांडण पण, जे की प्रत्येक लहान मुलांमध्ये होतच असेल. सो होपसो तुम्हाला आजचा Vlog आवडला असेल. आजचा Vlog आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. So bye bye. Like, share, subscribe करायला अजिबात विसरू नका. Bye, take care.
ओय. साईड साईड, पटकन साईड, पटकन साईड, पटकन साईड, पटकन.
काय चाललंय त्रिशू?